अतिशय युनिक असा पाऊस आज येत आहे. घरात सर्व माझ्या पाणी आत येत आहे. दार वाजते थडथड, टीन वाजतात खडखड, खिडकी वाजते धडधड. इशू लवकर उठ ना, शाळेत जायचे आहे.
मी शाळेत जात नाही, जा.
काय? महाराष्ट्रात गारांचा पाऊस? ते काही असो, पण अतिशय युनिक असा पाऊस आज पडतोय. कपडे झाले ओलेचिम, घर झाले ओलेचिम, रस्ते झाले ओलेचिम. मी मात्र घरात बसून भजे खात आहे. पाहिजेत का भजे? गरम आहेत. शाळा सुरू झाल्या आता, ऑफिस सुरू झाले आता, आपण होतो ओले आता. साहेब, दाजींना रेनकोट तरी फुकट द्या आता. अशी माझी गत आता झाली. ऑफिसला मी जात नाही, बाहेर पाऊल ठेवत नाही. ओलाचिंब व्हायचे नाही. लग्न करून घरी बसावं म्हणतो. दीड हजाराची सोय लावायची आहे. ओले होणारे बिमार पडतील, चिंबलेले उन्हात सुकतील, पुरामध्ये विचार वाहत जातील. पण मी काय करावं हे कोणी मला सांगू नका. पावसाचे पाणी माझ्यावर टाकू नका. गारासुद्धा जमा आता करू नका. घरातले पाणी बाहेर काढू नका. असो, पण आजचा पाऊस मोठा युनिक असा पडलेला आहे. कोणी आनंद घ्यावा, कोणी लोळण घ्यावा, कोणी चिखल तुडवा की कोणी थंडीत जा. पण मी आता रॅप करतोय, सर्वांनी नीट ऐका, कारण अतिशय युनिक असा पाऊस आज पडतोय. आजच्या ठळक बातम्या मी तुम्हाला सांगतोय.